माझं नाव नंदा प्रकाश निकम, मी जिल्हा प्रमुख, रावेर मतदारसंघ रावेर मतदारसंघाचे पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली. या या बैठकीत सर्वांना आदेश दिले, जास्तीत जास्त सब सभासद आम्ही नोंदणी करणार आहोत.
मी अफसर खान मजर खान, महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष. आज रावेर लोकसभा आढावा मिटिंगाच्या निमित्ताने आज वरणगाव इथे जिल्हा प्रमुख समाधान महाजन सर यांच्या नेतृत्वामध्ये लोकनेते आमदार चंद्रकांत पाटील यांच्या आदेशानुसार मिटिंग घेण्यात आली. इथे माननीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आणलेल्या विविध योजनांवर चर्चा झाली आणि सदस्य नोंदणी हे जे मुख्य आज सदस्य नोंदणीचा जे आमचा परवा होणार आहे, चालू होणार आहे, त्याच्यासाठी आता सर्व ती मिटिंग घेण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोक शिवसेनेमध्ये कशी येऊ शकतात त्यासाठी आमचे पदाधिकारी आता पूर्ण कालपासून ते कार्याला लागणार आहे.
पाटील, शिवसेना जिल्हा संघटक, रावेर लोकसभा. आज रावेर लोकसभेच्या शिवसेनेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यामागचं कारण होतं की आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या समाजातल्या विविध घटकांसाठी योजना जाहीर केल्या, महिलांसाठी योजना जाहीर केल्या, शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या, त्या योजना लोकांपर्यंत कशा प्रभावीपणे पोहोचवायच्या याच्यासाठी या बैठकीमध्ये मार्गदर्शन झालं. आणि आम्ही उद्यापासून ह्या सगळ्या योजना, सदस्य नोंदणी असेल, या योजना असतील, या सगळ्या घरोघरी पोहोचून त्या लोकांना त्या लोकांचे फॉर्म भरून त्या योजनेचा लाभ देण्यासाठी आम्ही अधिकाधिक प्रयत्न करणार आहोत.
आता नुकतीच रावेर लोकसभेची जिल्हा कार्यकारिणीची बैठक वरणगाव येथे संपन्न झाली. प्रसंगी बैठकीच्या अध्यक्षस्थानी बोदवडचे ज्येष्ठ नगराध्यक्ष श्री आनंददादा पाटील हे होते. बैठकीला रावेर लोकसभेतील सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रसंगी सर्वप्रथम माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यासह दोन्ही खासदार व मंत्र्यांचे तसेच लोकसभेत मेहनत घेणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिंदे सरकारने जे जे महत्त्वाचे निर्णय या वर्षभरा दोन वर्षाच्या काळा कालावधीमध्ये घेतले त्याबद्दल सरकारचं देखील अभिनंदन करण्यात आलं. विशेष म्हणजे आरोग्यविषयक सुविधा देता देता या राज्यातल्या मा माता भगिनींसाठी जी लाडकी बहीण योजना सरकारने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, आणि त्याची अंमलबजावणी उद्यापासून सुरू करण्याबाबत आदेशित केलं. त्याबद्दल मी या रावेर लोकसभेतील शिवसेनेच्या वतीने, जळगाव जिल्ह्यातील शिवसेनेच्या वतीने सर्वप्रथम आपल्या शिंदे सरकारमधील सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, त्यासह सर्व मंत्रिमंडळाचे सर्व आमदारांचे मी अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो. या एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं वैयक्तिक आयुष्य जगत असताना अठरा अठरा तास काम करणारे मुख्यमंत्री आणि जनतेसाठी चांगले निर्णय घेणारे बालगोपाल असतील, महिला माता भगिनी असतील, विशेष म्हणजे हा कृषी प्रधान देशातला शेतकरी असेल तर शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रश्न असतील, त्याचबरोबर आता अनुदानाचे प्रश्न असतील, वार्षिक दोन हजार रुपये जे पंतप्रधानांमार्फत मिळतात तर राज्य शासनामार्फतही दोन हजार रुपये देण्याची योजना असेल, आता काही शेतकऱ्यांचा वीज बिल माफीचा निर्णय असेल, पुढे मोफत वीज देण्याचा निर्णय असेल, असे सोलर पंपाचे निर्णय असतील की चोवीस तास वीज उपलब्ध झाली पाहिजे शेतकऱ्यांना म्हणून सोलर पंपाचे निर्णय असतील, असे अनेक चांगले चांगले निर्णय गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये या सरकार आपल्या सरकारद्वारे घेण्यात आले आणि आज सरकारला दोन वर्ष पूर्ण झाले. त्याबद्दलही मी सर्व मंत्रिमंडळासह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे, सर्व आमदारांचे अभिनंदन करतो. खरोखर या राज्याचा कारभार यशस्वीपणे लोकाभिमुख आणि जनकल्याणासाठी करणारं हे सरकार अशाच पद्धतीनं पुढे देखील येत्या निवडणुकीमध्ये देखील पुन्हा सत्तारूढ होईल याची आम्हाला खात्री आहे. एवढे दोन वर्षात एवढी विकास कामं आणि एवढे महत्त्वाचे निर्णय जनकल्याणाचे घेणारे हे एकमेव मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांचं मंत्रिमंडळ आहे आणि त्यांचे आमदार आहेत. या सर्व कामामध्ये त्यांना सर्व पदाधिकाऱ्यांचा देखील सपोर्ट आहे, सर्व जनतेचा सपोर्ट आहे आणि या जनतेच्या आशीर्वादाने पुनश्च एकदा या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेब सत्तारूढ होतील. जसे सन्माननीय पंतप्रधान महोदय त्यांच्या कार्याने पुनश्च तिसऱ्यांदा या देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले, तसे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुनश्च एकदा विराजमान होतील. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार रावेर विधानसभेची जागा ही शिवसेनेला मागणी या पदाधिकाऱ्यांच्या सभेमध्ये करण्यात आली. साहजिक आहे, जिथे आज या रावेर लोकसभेमध्ये आमदार चंद्रकांत भाऊ पाटील हे शिवसेनेचे आमदार आहेत, त्याचबरोबर आमदार लताताई सोनवणे या शिवसेनेचे आमदार आहेत आणि रावेर विधानसभा ही आमच्या हक्काची आहे, कारण चोपडा आणि मुक्ताईनगरच्या मध्ये रावेर विधानसभा येते. भुसावळ असेल, जामनेर असेल, या विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यावर दावा सांगणार नाही. आमचा आमचा दावा असेल रावेर विधानसभेवर आणि त्या बाबतीमध्ये आमच्या या बैठकीमध्ये रावेर विधानसभेच्या मागणीचा ठराव करण्यात आला आणि तो मी आता आमदार चंद्रकांत पाटील असतील, आमदार नामदार गुलाबरावजी पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करेल आणि रावेर विधानसभेची जागा कशी मिळवता येईल यासाठी आम्ही सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी मिळून प्रयत्न करू, पक्षप्रमुखांना विनंती करू. जय महाराष्ट्र.